Star Marathi daily news.
सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या प्रचार सांगता सभेला उबाठा शिवसेना पक्षाचे तालुका प्रमुख गणेश जामदार यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी पाठिंबा देऊन राजकारणाची समीकरणे बदलल्याचे चित्र सध्या पाहायला मिळते. महाविजय निर्धार सभेत गणेश जामदार यांनी दिलीप वळसे पाटील यांना पाठिंबा असल्याचं बोलताच उपस्थित जनसमुदायातून शिट्ट्या आणि टाळ्यांचा एकच आवाज झाला. गणेश जामदार यांनी विरोधी उमेदवार देवदत्त निकम यांना आपल्या भाषणातून चांगलेच फटकारले. पाहुयात त्यांच्या 2 मिनिटाच्या भाषणातील तिखट प्रतिक्रिया स्टार मराठी डेली न्यूजच्या माध्यमातून.
यानंतर महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांना शुभेच्छा देत आहेत महाविकास आघाडी घटक पक्षातले उबाठा गटाचे तालुका अध्यक्ष, टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया गणेश भाऊ जामदार.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आदिशक्ती तुळजा भवानी, अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत खंडेराय महाराज, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, या उपस्थित असलेल्या सर्व भगिनी महिला ज्येष्ठांपर्यंत सर्वांच्या मनामध्ये हिंदू हृदय सम्राट म्हणून स्थानापन्न असलेले वंदनीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आजच्या ह्या महाविजयी सभेच्या या रणांगणामध्ये मी गणेश जामदार, उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका प्रमुख, या ठिकाणी सन्माननीय दिलीपराव वळसे पाटील यांच्या पाठीमागे आम्ही सर्व कार्यकर्ते ठाम उभे आहोत हे सांगण्याकरता या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. मित्रांनो, काय गरज होती आम्हाला? यावेळचा प्रश्न जरा वेगळा होता. एखाद्या बापाची लेक आपली भूमिका कळकळीने एवढ्या लोकांसमोर मांडते, याच्यातच सर्व विजय दडलेला आहे. कुणीही या ठिकाणी सांगायचं नाही. काय हो, काय चुकलं होतं सन्माननीय दिलीपरावजी वळसे पाटलांचं? त्यांना सगळ्यांनी या ठिकाणी गद्दार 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 म्हणून साहेबांना फसवलं या ठिकाणी सांगण्यात आलं. मला सांगा, साहेबांची राजकीय सभ्यता बघून आम्ही या ठिकाणी व्यासपीठावर आलोय. आजपर्यंत सन्माननीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विरोधामध्ये नामदार पाटील साहेबांनी या ठिकाणी एकही अपशब्द काढला नाही, मग ते या ठिकाणी गद्दार कसे? या उलट ज्यांच्या करंगळीला धरून या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये माणूस मोठा झाला, 1 2 3 पदावर या ठिकाणी आपली खुर्ची या ठिकाणी पाळून राहिला, साहेबांनी देखील आपल्या कुटुंबापेक्षा काकणबन प्रेम त्या माणसावर जास्त केलं. असा माणसाने कमरेवर बसायचं, हाताला धरून चालायचं ते दिलं सोडून खांद्यावर बसून कानात वल्ल करायचं काम ह्या नालायकांनी केलेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी इथून पुढच्या काळामध्ये असल्या माणसांना थारा देऊ नका. मला 2च मिनिटं दिलेली आहे, नाही तर 40 मिनिटात चांगलं सोलून काढलं असतं या सगळ्यांना.
परंतु एकच आहे, या ठिकाणी माझ्या बरोबर आमचे रामशेठ गावडे, किरणराव देशमुख, प्रकाशराव गायकवाड, त्याचप्रमाणे आमचे या मराठा समाजाचे उमेदवार सतीशदादा पाचंगे हे देखील या ठिकाणी सर्वजण नामदार दिलीप पाटील यांना पाठिंबा देण्याकरता या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. मित्रांनो, 2च मिनिटं आहे. ही आन तुम्हाला या ठिकाणी सगळ्यांना द्यायची आहे. ही आन शिवाची शपथभूमीची, ही आन शिवाची शपथभूमीची टिकाऊ मराठी बाणा तुमच्या आमच्या लेकरांचं भविष्य करण्याकरता, आपल्या तालुक्यातील पाणी आपल्याच या ठिकाणी थांबवण्याकरता आणि आपल्या सगळ्यांचं भविष्य उज्ज्वल आणि सुजलाम सुफलाम करण्याकरता पुन्हा एकदा दिलीप पाटलांना निवडून आणा.
स्टार मराठी डेली न्यूज संपादक सचिन वायाळ, कार्यकारी संपादक नंदू बोराडे. पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.